नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. प्रेम पायातील बेडी. मी इतकी काळजी घेते अमितची, तरी त्याला काहीच कदर नाही. मग का थांबू मी तिथे? कविता, असं लगेच कोणी घर सोडून येतं का? जरा शांतपणे विचार करावा. आई, अमित सरळ सरळ म्हणाला की मला तुझा कंटाळा आला आहे म्हणून आले घर सोडून. अजून अपमान नाही सहन करून घेणार मी. बरं, आता शांत हो कविता, बाबा आले की बोलू आपण. कविता आणि अमितचे लव्ह मॅरेज झाले होते. लग्नाआधी चार वर्ष रिलेशनशिपमध्ये होते, मग लग्न केले. दोन वर्ष झाली लग्नाला त्यांच्या. सुरुवातीला सगळं छान चालू होते. दोघेही जॉब करत होते. आता हल्लीच त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होऊ लागले होते. आज भांडण जास्तच टोकाला गेले होते. अमितच्या तोंडून निघून गेले, मला कंटाळा आला आहे तुझा कविता, मला प्लीज एकट्याला राहू दे. चार दिवस होऊन गेले पण दोघेही हटून बसले होते. कोणीही कॉल मेसेज करत नव्हते. अमितची आई म्हणाली, मग अमित, अरे नवरा बायकोमध्ये अशी भांडणं होतात, त्याला इतकं ताणायची नसते. आई, तुला माहीत आहे ना कविताचा स्वभाव, तरी तू मला बोलतेस. मी किती सहन करू? अमित, कविताला लग्नाआधीपासून ओळखतोस ना, मग आता का तिच्याबद्दल तक्रार करतोस? आई, लग्नाआधी प्रेमात होतो मी तिच्यावर, तेव्हा तिच्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. मला वाटले लग्नानंतर ती मॅच्युअर होईल, पण नाही. एकदा बोलून बघ तिच्याशी, तिला सांग तरी की तुला काय खटकते ती. बघू आई, मी विचार करेन. कविताच्या आईनेच मग अमितला घरी येण्याची विनंती केली. अमित आलाही होता कविताकडे. आईने त्याला पाणी दिले, चहा दिली. कविताचे बाबा पण होते. अमित, तुम्हा दोघांमध्ये नेमके काय झाले आहे? आम्हाला काहीही माहीत नाही. तुम्ही सांगितले तर समजेल ना. कोणाची चूक आहे हेही कळेना. बाबा, मी सांगतो जे घडले ते, मग तुम्हीच ठरवा कोणाचे चुकते ते आहे. अमित बोलू लागला, कविता आणि मी एकमेकांच्या प्रेमात होतो. त्यावेळेपासून ती माझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे. त्यावेळी ती मला सतत कुठे आहेस, काय करतो आहेस, भेटायला ये असं सारखं मला कॉल मेसेज करून सांगत असायची. मला वाटले की तिचं ते प्रेमच आहे माझ्यावर म्हणून असं वागावं वागतो. प्रेमात सगळेच जरा पॉझिटिव्ह होतात. तसेच कविताचेही झाले असेल म्हणून मी गप्प राहिलो. कधी कधी आमच्यात तेव्हाही वाद व्हायचे. कविताचा स्वभाव आजही तसाच आहे. तसाच म्हणजे कसा अमितराव? बाबांनी विचारले. बाबा, अहो मी रोज कुठला शर्ट घालायचा, शॉपिंग कुठे करायचे हे सगळं कविता म्हणेल तसं करायचे. सकाळी ऑफिसला गेले की पोहोचलास का अमित असा तिचा फोन असतो. जेवलास का म्हणून मॅसेज. कधी टिफिन परत आणला तर का नाही खाल्लास? अरे कधी कधी मित्र पार्टी द्यायचे म्हणून राहून जायचा टिफिन.
तर यावर तिचं उत्तर, अरे कोणता मित्र आणि कसली पार्टी? आई तुम्हाला सांगतो, सुट्टीच्या दिवशी मी मित्रांसोबत कुठेही जायचे नाही. तो वेळ फक्त तिला द्यायचा. सतत माझी काळजी करायची. अमित हे असं कर, ते खा, हा रंग चांगला दिसेल तुला. अरे पण माझी काही आवड निवडी असू शकतात हे तिच्या गावीही नाही. एक दिवस मी तिची काळजी म्हणून समजू शकतो, पण अति काळजी करते माझी, ती मला सहन नाही होत. मी लहान मुलगा नाही आहे. मी तिला सतत वेळ द्यायला नाही तर ती रुसून बसते, चिडचिड करते. भांडण वाद नको म्हणून मी मित्रांकडे पण जात नाही हल्ली. तिच्या या अति पझेसिव्ह वागण्याला मला त्रास होतो, माझी घुसमट होते. पण कविताला काही समजतच नाही. अमित तुझं बरोबर आहे कविता, अगं एकदा लग्न झाले की ते नाते घट्ट बनते. तू काय इतके स्वतःला अनसिक्युअर समजतेस? नात्यात प्रत्येकाची स्वातंत्र्य अशी स्पेस असते. अमितची सुद्धा आहे. त्याने तुला असं बांधून ठेवलं तर चालेल का तुला? तू कुठे जातेस, कोण मैत्रीण आहे, अमित चौकशी करतो का? नाही बाबा, तो काहीही मला विचारत नाही. त्याची आवड माझ्यावर लादत नाही. कविता म्हणाली. मग तू का त्याच्यावर तुझी मर्जी ला चालवतेस? आई म्हणाली. आई बाबा मला माझी चूक समजली. Amit, I am sorry. Kavita, अगं नात्यात प्रेम हवं, पण ते प्रेम पायातली बेडी नाही बनली पाहिजे. आपल्या माणसाबाबतीत पझेसिव्ह असणे, अगं पण इतकीही काळजी नको की त्याचा जीव गुदमरेल. मोकळा श्वास हवा असतो प्रत्येक नात्यात, तरच ते नातं टिकून राहते. मोकळा श्वास हवा असतो प्रत्येक नात्यात, तरच ते नातं टिकून राहते. कविताने आपला स्वभाव, आपलं वागणं बदलण्याची हमी आईबाबांना दिली. अमित आणि कविता आनंदाने मग घरी आले. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.